ગાડી ચાલો બેટા ખાતે काय सांगाल सर काय नेमका प्रकार आहे या पुलिक नगर पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधून सदर मुलीस घेऊन जावे तिला नाव विचारलं विचार काही सांगता येत नाही बरोबर बरोबर आहे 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 ना तुझं

काय तुम्ही हे केलं माझी मुलगी पंचेचाळीस मिनटापासून हरवली होती तास झाला साधारण येईल आपल्याला त्याला ती मतीमंदा असल्यामुळे तिला समजत नाही पण पोलीस साहेबाच्या सहयोगानं आणि संरक्षण विभागाकडनं खूप चांगली मदत झाली पोलिसाहेबकडनं कारण की ही मदत नेहमीच होती कारण की माझी मुलगी दुसरी वेळ आहे आरोल्याची पोलिसाकडून दुसरी वेळेस माझी मिळण्याची मुली तर माझा आभार आहे पोलीस प्रशासनाचा खूप खूप धन्यवाद वाटतो मी करत राहो आणि आम्ही तुमचे नम्र अभिवादन करतो नेहमीप्रमाणे मुली जवळ ना पत्ता ना तिला वाचता येत नाही ना किंवा बोलता येत नाही आहे तरी पोलीस प्रशासना तिला थांबून ठेवलं आणि प्रत्येक ठिकाणी असंच होतं त्याकरता तुम्ही काही तोपा। हे करणार आहे की तिला खूपच कसं आता तिची आई आम्हाला सुद्धा सांभाळणं मुश्किल आहे ती मतेमंद असल्यामुळे पण पोलीस साहेबांना हिला सांभाळलं मला तर फारच खूप छान वाटतंय की बाबा पोलिस साहेबांनी एवढं तिला असं काय केलं माझ्यासाठी आणि माझी दुसऱ्या वेळेस अशी घटना घडली तर पोलिसांना तत्काळ आपल्यापर्यंत पोचता यावं याकरता काही करणार आहेत का आपण आता मतिमंत असल्यामुळे यापुढील माझे थोडंसं सुजाव आहे की तिच्याजवळ एखादी चिठ्ठी किंवा तिच्या गड्यामध्ये मोबाईल नंबर वगैरे असा देवा की जसं की ती सापडेल लवकर पोलिसांना सुद्धा मला सापडण्यास अवघड जाणार नाही तर अशापर्यंत तुम्ही करणार आहात काय नाव आपलं मंगेश रामराव पाच वर्ष